दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड येथील कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगावच्या उपबाजार आवारात सोमवारी सत्तावीस जानेवारी रोजी विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याचे उद्घाटन आमदार दिलीप काका बनकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी बाजार समितीचे अध्यक्ष बाळासाहेब रामनाथ क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली शेतकरी वर्गाचे मार्गदर्शन व सन्मान करण्यात आले. यावेळी दिलीप काका बनकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केले.
भाजीपाल्याचं दोन नंबरचं मार्केट म्हणून खानगाव मार्क बाजार समिती या ठिकाणी अस्तित्वात या ठिकाणी आली. तर त्या बाजार समितीच्या दृष्टीने सुद्धा ती जागा या मार्केटला मिळणं गरजेचं. शेवटी बाजार समितीच्या नावावर जागा झाल्याशिवाय तिथे विकास काम आम्ही करू शकत नाही. आज ते मार्केट एवढी मोठी आवक असताना सुद्धा उघड्यावर त्या ठिकाणी नियंत्रण त्या ठिकाणी करता येत नाही. आणि भाऊनी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे निधी आहे, पण काम करायला काही ठिकाणी स्कोप त्या ठिकाणी हे दोन्ही जागा मिळाल्या त्या ठिकाणी चांगली कामं आम्हाला या ठिकाणी करता येतील. त्या दृष्टीने निश्चित आपलं सहकार्य या ठिकाणी कराल. आज काकांच्या हस्ते कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आहे. काकांना खरं बाजार समिती पिंपळगाव बाजार समितीचा उल्लेख या ठिकाणी झाला. बऱ्याच वर्षी एक चांगलं कामकाज काकांनी त्या ठिकाणी केलंय. आज विभाजन झाल्यानंतर सुद्धा त्या बाजार समितीचं नावलौकिक तसंच टिकवण्याचं काम आणि निश्चित त्यांच्या अनुभवाचा थोडा उपयोग आपल्याला या ठिकाणी झाला पाहिजे, आपल्याला सहकार्य झालं पाहिजे. याच उद्देशानं खरं काकांना या ठिकाणी आपण बोलवले आणि या तालुक्याचे आमदार असताना या जनतेने काकांना तिसऱ्यांदा या ठिकाणी आमदार म्हणून खरं चांगली संधी या ठिकाणी दिली. आणि निश्चित शेवटी हा पुलाचा, नांदोडीच्या पुलाचा काका विषय महत्वाचा आहे. तो पूल झाल्यानंतर या बाजार आवाराला एक चांगल्या लोकांना शेतीमाल आणण्याकरता सुविधा त्या ठिकाणी निर्माण होणार, त्यामुळं ते काम लवकर होणं गरजेचं आहे. मला वाटतं काका हा या काम मंजूर झालंय पिंपळस ते येवला रस्त्याचं, परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरनं जरा सांगून ते काम कसं लवकर होईल. आज लोक जरी काम मंजूर झालं पण शेतकऱ्यां या बाजार समितीच्या आवकेवर त्या रस्त्यामुळे मोठा परिणाम होतो. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचे कांद्याचे ट्रॅक्टर तिथं तुटून किंवा टायर निसटून या ठिकाणी पडले. त्या दृष्टीने लवकरात लवकर कसं ते काम मार्गी लागेल या दृष्टीने सुद्धा लक्ष घालणं खरं काका गरजेचं आहे.
या बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या अडीअडचणी दूर व्हाव्यात, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटावेत म्हणून सहकारी संचालकांनी त्या ठिकाणी बराच प्रयत्न त्या ठिकाणी केला. पंढरी भाऊनी सुद्धा या ठिकाणी मनोगत व्यक्त करत असताना राजा भाऊनी सांगितलं, ही जागा आपण एक शासनाच्या माध्यमातून घेतल्यानंतर बरेच दिवस ती जागा आपण दोन नंबरमधून एक नंबर करण्यासाठी भोगवटदारा होता आणि त्या ठिकाणी पैसे भरले नाहीत. जोपर्यंत पैसे भरत नाही तोपर्यंत येणे करता येत नाही आणि येणे करता येत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी काम करता येत नाही. अशी परिस्थिती असताना ही जरी शेतकऱ्यांची संस्था असेल पण ज्या कागदपत्रांची पूर्तता करावी लागते ती पूर्तता करावीच लागते. आणि निश्चितच आजचा दिवस हा तुमच्या माझ्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. लासलगाव बाजार समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक विकास कामं त्या ठिकाणी झाली. त्यानंतर विंचूरलाही त्या ठिकाणी विकास कामं झाली. पण निफाडला फक्त एक मुख्य बाजार त्या ठिकाणी आपल्याला.
कार्यक्रमाच्या प्रसंगी तहसीलदार नाईकवडे साहेब, बाजार समितीचे उपसभापती गणेश डोमाडे तसेच बाजार समितीचे सदस्य भीमराज काळे, जयदत्त होळकर, संदीप दरेकर, छबुराव जाधव, राजेंद्र डोकळे, श्रीकांत आवारे, तानाजी आंधळे, पंढरीनाथ थोरे, ज्ञानेश्वर जगताप, महेश पठाडे, राजेंद्र बोरगुडे, प्रवीण कदम, बाळासाहेब दराडे, रमेश पालवे, नरेंद्र वाढवणे, शिवाजी ढेपले, सागर कुंदे, संजय गाजरे, संपत डुंबरे, रमेश जाधव, अजय सोनी, आनंद दायमा, सुहास सुरळीकर, श्याम गोळे, दत्तात्रय डोमाडे, पोपट नवले, विशाल बर्के यांसह संतोष टोपे, शिवाजी धारराव, सुधाकर कापसे, नितीन बोरगुडे, दशरथ घायाळ, सुरेश जाधव, ज्ञानेश्वर नवले आणि इतर मान्यवरांची उपस्थिती होती. तसेच कांदा धान्य व्यापारी आणि माथाडी कामगार देखील यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध विकास कार्यांची माहिती देण्यात आली व त्यांच्या हितासाठी नवनवीन योजनांचा समावेशही करण्यात आला. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.